देवञ्च एकनाथं तथैव च तुकाराम तथा वन्दे वारकरी परम्परा. श्रीज्ञानराजमध्यमान् अस्मदाचार्यपर्यन्ता वन्दे गुरुपरम्परा. आदिनाथ च मत्स्येन्द्रं गोरक्षं गैनें तथा निवृत्तिज्ञानदेवं च जोगं वन्दे गुरु. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते शिवंदो श्रीचरण श्री गुरूंचे. जयाचे आठवे शब्दसृष्टी आंगवे सारस्वता गवे जिव्हेसी. वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुखे मने रस होती ओळंगणे अक्षरासी. भावाचे अवतरण अवतरविधी पूर्ण, आता जुडे संपूर्ण. श्री गुरूंचे पाय जय घेऊसुनी पाय तेवढे भाग्य होय ते नमस्कारुनी आता.
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांतिगुरु एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक अहेतुकी अकारण करुणा शास्त्राने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये 11व्या अध्यायाच्या विचाराच्या प्रसंगी श्री भगवान परमात्मा आणि अर्जुन यांचं संवादाचं वर्णन करत असताना संजयजीच्या वचनाचा आपण विचार पाहत होतो. संजयजी भगवान हो, संजयजी बोलत होते की यांनी काय बोललं.
भगवंत.
आपला श्लोक सुरू आहे 9वा. यामध्ये आपली ओळख किती झाली? आपण एक विषय पाहत होतो. संजयजी भगवंत संजय धृतराष्ट्राला सांगतात की धृतराष्ट्रा, हे कौरव कुळ चक्रवर्ती भगवान परमात्मा श्रीकृष्ण किती पांडवांच्या अधीन झाला, किती तो तदधीन झालेला आहे, हे सांगतात की पहा, साक्षात परब्रह्माचा उपभोग करण्याकरिता केवळ अर्जुनाचेच डोळे सदैव भाग्यवान झाले. भगवान परमात्मा सगळेच अर्जुनाचे लळे पुरवीत असत, कारण की हा कोपे की निवांत आहे, हा रुसे तरी बुझावीत जाय, नवल पिसे लागले आहे पार्थाचे देवा. हा कोपे की निवांत आहे, जेव्हा भगवान परमात्मा रागावत असत तर ते अर्जुन जेव्हा रागावत असे तेव्हा भगवान परमात्मा शांत राहून ते सहन करायचे. मग भगवान अर्जुनानं रागावं आणि भगवंतानं सहन करावं, एवढा बस हा प्रेमाचा संबंध असल्यामुळे. बर, हा रुसे तरी बुझावीत जाय, जेव्हा अर्जुन रुसे खिन्न होईल तेव्हा भगवान परमात्मा अर्जुनाला समजावीत असत. रुसलं तर रुसलं वगैरे त्याची समजूत घालणं. या ठिकाणी हे घडतं कधी? जेव्हा प्रेम जुळतं. प्रेम हे झालं पाहिजे. प्रेम झालं ना मग आपण एक दुसऱ्याला काही बोलतो, काही येत नाही. उलट रागावतो का की आपल्या प्रेमाचा माणूस आहे म्हणून, कारण त्यानं तसं कधी करू नये. आई आपल्या मुलावर किती रागते, बाळ्या उन्हात मरू नको, सावलीत मरणा. मग आता इथं सावलीत मरणा किती रागानं बोलते, नाही आला तर एका टोला देते, म्हणजे तिकडं तुझ्या पण ते आईचं रागवणं नसतं ना त्यात. म्हणजे रागवलं तर एखादा मुलगाही रागवतो आईवर, का एखादं काही काही लागलं वगैरे, तुला म्हटलं होतं ना जाऊ नको, तो ऐकतच नाही कोणाच्या, रडत बसतो. म्हणजे हा का एक प्रेम आहे म्हणून प्रेमात काही नाही, परंतु तसं प्रेम प्राप्त झालंही पाहिजे तर मग त्याचा उत्कर्ष, नाही तर प्रेम व्हायच्या अगोदरच रागायला सुरू करायचं आणि मग तर प्रेम राहायचं दुसरीकडे आणि आपलं तर तिसरीच गाडी सुरू व्हायची. प्रेम झालं पाहिजे अगोदर, प्रेम केलं पाहिजे, तेवढा घनिष्ठ संबंध ठेवला पाहिजे, तेव्हा या या परस्पर गोष्टी होत असतात. काय सांगतात पहा भगवान परमात्मा की नवल पिसे लागले आहे पार्थाचे देवा. या देवाला अर्जुनाचं वेड लागलं हे आश्चर्य आहे. कारण की ज्या भगवान परमात्म्याच्या ठिकाणी कारण की स्वरूपतः निर्गुण निराकार परमात्मा, इच्छा ज्याच्या ठिकाणी नाही असा इच्छायुक्त होऊन भक्ताच्या अधीन होतो, हे की नाही? ते भक्तच. संतही पहा, संतांची आपण सेवा केली तर संतही आपल्या जीवनाच्या उत्कर्षाकरिता ते सर्व काही करतात, पण आपण तेवढं सेवेनं आपल्यावर प्रेम आपण संपादन करून घेतलं पाहिजे. आणि प्रेम संपादन झालं मग तिथून पुढे एक तर प्रेमाची दोरी जर जुळली तर तिथून पुढे मग त्यात खटास येऊ देऊ नये जाणून बुजून, आणि ते प्रेम वृद्धिंगत झाल्यावर मग समस्या येत नाही. पहा काय सांगतात की एरवी विषय जिनोनी जन्मले, जे शुकादिक दादुले, ते विषय वादिता झाले पाटरे आमचे. एरवी विषय जिनोनी जन्मले, एरवी पाहिलं तर जे विषयांना जिंकून नच जन्माला आले, म्हणजे जन्मच विषया ज्यांनी अगोदर जन्माच्या अगोदरच विषयांना जिंकलं, विषयांकडे ज्यांची प्रवृत्ती नाही असे शुकादिक, परंतु असे असणारे विरक्त शिरोमणी शुका, कारण की बाहेर का 12 वर्ष झाले है ना, कोणाचा ब्राह्मणाचं एक खेळ, ब्राह्मणाचा पोरी एक खेळास व्याले, ते 12 वर्षे लपाले, कापत कापत बाहेर आले, ते नागरीचे पळून गेले रे. अशा प्रकारच्या जे यम प्रव्रजंतमनुपेत मपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. यम प्रव्रजंतमनुपेत, अरे जे ज्यांचं उपनयन संस्कार झालं नव्हतं अशा मनुपेत आणि संन्यास ग्रहण करून केवळ पळून यम प्रव्रजंत मनुपेत मपेत कृत्यम, ज्याचे सगळे कर्म संपलेले आहेत. आणि द्वैपायन भगवान व्यासजी ज्याच्या मागे पळत होते, शुक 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 म्हणजे काय त्याचं नावच ठेवलं नव्हतं ना काहीच. जन्माला आलं, आईच्या उदरातून बाहेर आलं की पळालं, कारण 12 वर्षाचं बाल होतं ते. मग अशा अवस्थेत पडल्यावर त्याचं नामकरण झालंच नाही. 12 दिवसानंतर नामकरण होणार, आता त्याला काय बोलणार? मग बोलता बोलता त्याचं नाव पडलं शुक, है ना. तर असे शुकाचार्य जे विषय जिंकून जन्माला आले, जे शुकादी दादुले, दादुले अर्थात समर्थ, ते विषयाची वारिता झाले भाटयाची. अरे ज्यांनी विषय सोडले ते सुद्धा भगवान परमात्म्याच्या विषयांचंच वर्णन करणारे भाट झाले, स्तुती पाठक झाले. कारण की भगवान भागवत म्हणजे भगवान परमात्म्यानं 11 विषयांचं केलेलं सेवन समजा, त्याचंच वर्णन या साधू संतांनी, या शुकाचार्याने केलं. एवढे वेळे झाले. हा योगियांचे समाधी धन की होनी ठेले पार्थाधीन, या लागी विस्मय जीवन करीतसे. हा योगियांचे समाधी, हा परमात्मा योग्यांचं समाधीतील धन आहे. समाधीमध्ये प्राप्त होणारं धन म्हणजे हा परमात्मा. की होऊन ठेले पार्थाधीन, असं असलं तरी कोणाच्या अधीन झालं? भगवान परमात्मा तो अर्जुनाच्या अधीन झाला. किती भाग्याचा विषय, तुम्ही विचार करा ना, आपलं भाग्य हे कधी असं प्राप्त होईल? काही ऐसे भाग्य गाता होईल, है ना. हे भाग्य आपल्यात कधी येईल? तर भगवान परमात्मा तो जो अर्जुनाच्या अधीन झाला तो आपल्यालाही प्राप्त व्हावा याच्याकरता आपण प्रेम केलं पाहिजे ना. एवढं प्रेम देवावर केलं पाहिजे, जीवा पाड प्रेम आपण म्हटलं पाहिजे. आता अरे आपण काय म्हणणार देवाला, वासुदेवाला भोग दिला का, पाणी दिलं का, भोजन केलं का, झोपवलं का, त्याला थंडीत, सगळेच आता आपल्याला पाहिलं पाहिजे ना. आपण देवावर एवढं प्रेम केलं पाहिजे की बस देव आणि आपण, देव आणि आपण, आपल्याला दोन तीनच संबंध, एक देव, संत, गुरु, या तीना अतिरिक्त आपल्याला माहीत नाही. संतांचं वाङ्मय आपल्याला लागतं, गुरुचे उपदेश लागतात आणि भगवान परमात्म्याची भक्ती आपल्या जीवनाच्या उत्कर्षाला लागते. या अतिरिक्त म्हणजे आणि हे तीन हे नित्य आपल्याला वंदनीय राहतात. मग कोण कोण सांगतात शास्त्रामध्ये की यावज्जीवं त्रयो वंद्या वेदांत गुरुरीश्वरः आदौ ज्ञानात. तुम्हाला त्या म्हणजे हे तीन कशा करताय? अद्वैत सिद्धीतला श्लोक, अद्वैत सिद्धी नाही, खंडन खंड खाद्यामधला श्लोक आहे हा, की हे तिघजण हे कोण कोण? पहा, यावत जीवन, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत हे तिघ आपल्याला वंदनीय आहेत, पूजनीय आहेत. कारण की आपण कृतज्ञ होऊ नये. कोण कोण? वेदांत शास्त्र, शास्त्र वेदांत शास्त्र हे आपल्याला जीवनभर वंदनीय आहे. गुरु आणि ईश्वर हे जीवनभर आपल्याला वंदनीय असतात. कारण की त्यातलं जास्तीत जास्त आपल्याला संघ कोणाचा होतो? वेदांत शास्त्राचा दिवस रात्र संघ होतो, म्हणून अगोदर त्याचंच कथन केलं. दुसरा तर वेदा शास्त्राच्या संपर्कात, नंतर गुरुचा संपर्क अधिक येतो आणि नंतर ईश्वराचा. तर याच्यामधील हे आदौ पहिल्यांदा प्रारंभी ज्ञानाच्या प्राप्तीकरिता हे वंदनीय आहेत. आणि नंतर नंतर कृतज्ञता, कृतज्ञता निवृत्त आहे. कृतज्ञता आपल्यावर येऊ नये. ज्ञान झाल्यानंतर आपण नाही केला आदरातिथ्य सत्काराधिक, तर आपण कृतज्ञ होऊ. म्हणून हे आपल्या एवढेच वंदनीय आहेत आपल्याला सांग. आता एक लक्षात ठेवा, यानंतर सांगतात पुढे की हायो या लागी विस्मय माझे मन करीत असे, होऊन ठेले पार्था अधीन, याकरिता माझं मन आश्चर्य करत. काय देव तो अर्जुनाच्या अधीन झाला. देवीची संजय म्हणे कायसा विस्मयो येथे कौरवेशा, श्रीकृष्णे स्वीकारिजे तया ऐसा भाग्यदयो होय. त्याच तसेच संजय म्हणाले, कायसा विस्मयो हे कौरवेशा, कौरवांच्या राजा धृतराष्ट्र, विस्मय आश्चर्य कशाला करावं? कारण की श्रीकृष्ण स्वीकारिजे तया, श्रीकृष्ण ज्याचा स्वीकार करतो त्याचा ऐसा भाग्योदय होय, त्याच्या त्याच्या भाग्याचा असा उदय होणं साहजिक आहे. ज्या भगवान परमात्म्यानं ज्याचा स्वीकार केला त्याचा भाग्योदय चांगला होणार नाही का? म्हणून भगवान परमात्मा आपला स्वीकार करेल असा आपण कर्म, असं साधना आपण केली पाहिजे. बस आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, बस यापासून मी जे काही करेल देवा तुझ्याकरता करतो. सकाळी उठल्यानंतर देवाची प्रार्थना करून देवाला आपल्या दिवसाचे सगळे कर्म अर्पण करायचे. सगळे अर्पण केले आणि शेवटी आपण पुढं पुढं जरी आपण झोपायला लागलो तर झोपत असताना सुद्धा भगवंता आज मी दिवसात हे हे काम केलेलं आहे, माझ्याकडून हे हे चांगलं झालं आहे, पण देवा माझं इथे इथे चुकलं, देवा हे सुद्धा कर्म मी तुमच्या चरणावर अर्पण करतो. इथून पुढे माझ्याकडून असं कृत्य जे चुकीचं काम आहे ते घडू देऊ नको. हे आपण हिशोब प्रति दिवसाचा देवाला दिला पाहिजे, देवाला अर्पण केला पाहिजे, तर देव आपल्यावर निश्चित कृपा करतील. कारण की आज नाही तर काल तो कृपाळू आहे, दयाळू आहे, कधीतरी त्याची दया, त्याला आपली दया येते. असं नाही, कारण की गरज एवढं त्याची दया येते हे आपला प्रत्येकाला अनुभव असेल, परंतु एवढा आहे की मी जेव्हा आलो तेव्हा माझं अंतःकरण कसं असेल हे मला ठाऊक, आणि आता कसं असेल हे मला ठाऊक. प्रत्येकाचं प्रत्येकाला अंतःकरण ठाऊक राहतं. पण देवाची जर आपण खरंच अंतःकरणातून प्रार्थना केली ते खरंच आपल्यावर फार कृपा करतात. त्यांच्यासारखे कृपाळू तेच आहे, ते करतात. म्हणून कारण की आपण शता एका जन्मासाठी कृपाळू आपोटी येईल दया, बस एवढंच, एवढी प्रार्थना करायची. एक वेळ करी म्हणजे या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवणे, अशी प्रार्थना केली तर भगवान परमात्मा निश्चित आपल्याला यातून सोडवेल. परंतु आपण आपल्या हिताशी प्रामाणिक असलं पाहिजे. नाहीतर काय आहे ना, आपण लोकाकरिता जर करत असू तर आपण आपल्या हिताशी वास्तविक जागृत नसू तर त्याचं कल्याण देवही नाही, कोणीच करू शकत नाही.
याच्याकरता आपण हा मला माझं प्रामाणिक हित करायचं आहे, पण ते हित म्हणजे लोकातलं हित नव्हे, आपलं स्वकल्याण जर करायचं असेल तर देवाची प्रार्थना करा. देव अवश्य आपल्याला आपलं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. पण आपण बस लोकांमध्येच आपली ख्याती व्हावी, काही व्हावी याच्याकरता आपण देखावा करत असेल तर त्याला दंडवत, त्यानं आपल्या कल्याणाची इच्छा सोडून द्यावी, काय खरंच नाही. पहा पुढे तो काय म्हणतो, देवीची संजय म्हणे कायसा विस्मयो येत कौरवेशा श्रीकृष्ण स्वीकारी जे तया ऐसा भाग्योदय होय. श्रीकृष्ण ज्याचा स्वीकार करतो त्याचा अशा प्रकारच्या भाग्याचा उदय निश्चित निश्चित होतो. म्हणून तो देवांचा राव म्हणे पार्था ते तुझ दृष्टी दिव्य दृष्टी देव जया विश्वरूपाचा ठाव देखसी तू. म्हणून तो देवांचा राव पार्था ते म्हणे, म्हणून तो देवांचा राजा अर्जुनाला म्हणाला की तुझ दिव्य दृष्टी देव, मी तुला आता दिव्य दृष्टी देव, जया विश्वरूपाचा ठाव तू देखसी. जया म्हणजे जया दृष्ट्या, ज्या दृष्टीने, ज्या दिव्य दृष्टीने तू विश्वरूपाचं स्वरूप ठिकाण पाहशील अशी तुला दिव्य दृष्टी देतो. मग त्यानं काय कर, ऐसी श्रीमुखौनी अक्षरे निगतीला जव एक सरे तव विद्येचे अंधारे
जाऊची लागे.
ऐसी श्रीमुखौनी अक्षरे, अशी भगवान परमात्म्याच्या मुखातून अक्षर निघतात ना निघतात, एकदम निघतात ना निघतात, तव अविद्येचे अंधारे जाऊचे लागे. तसे तसे, कारण की पहा हळूहळू भगवान परमात्म्याच्या मुखातून जशी जशी अक्षरं निघू लागली, भगवान परमात्मा जसा जसा उपदेश अर्जुनाला देत असत तसे तसे अंतःकरणातील अविद्येचा अंधकार हा हळूहळू दूर होऊ लागला. आपण शिकत असताना आपल्याला काही कळतं का अगोदर, पण हळूहळू ऐकत ऐकत वेदांतशास्त्र ऐकत सगळे शास्त्र ऐकत ऐकत आपलं तत्तद विषयक अज्ञान दूर होतं. श्री अर्जुनाचं सुद्धा तसंच त्याच्या अंतःकरणातील अंधकार हा दूर होऊ लागला.
हो, भगवान श्री ज्ञानोबाराया बोलतात, ती अक्षर नव्हती, काय होती? ती अक्षरे नव्हती देखा, ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागे चितकळिका, उजळली श्री कृष्ण. ही श्रीमद भगवद्गीता, ही ज्ञानेश्वरी काय नाही, ती अक्षरे नव्हती देखा. पहा, ती अक्षर नव्हती, काय होती? ब्रह्म साम्राज्य दीपिका, ब्रह्माच्या साम्राज्याला प्रकाशित करणारी एक ज्योत होती. साक्षात ब्रह्माला प्रकाशित करणारी ही ज्योत म्हणजे भगवान परमात्म्यानं उच्चारलेली ही अक्षर आहे. अहो, श्रीकृष्णे अर्जुना लागी चितकळिका उजळली. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाकरिता चितकळिका, चितकळिका म्हणजे ज्ञानरूपी दिवा प्रकट केला. ज्ञानरूपी दिवा भगवंताने अर्जुनाकरिता लावला. एवढा श्रेष्ठ. पहा, आपल्याला वाटतं की नाही देवानं सांगावं, आपल्याला दर्शन तरी द्यावं वाटतं? हे सुद्धा, हे बोलायला सुद्धा आपल्याला दबक लागते, आहे की नाही? मला वाटतोच बाबा, पण असं कोणी काय म्हणेल, कधी कधी होतं, पण असं नित्य नाही वाटत. खरं बोललं आहे की नाही? मग तसं आपल्याला नित्य वाटलं पाहिजे. जसं एखादा प्रिय असेल तर वाटतं ना की याला भेटावं, वाटतं. पण तसं आपल्याला आपला संघ कोणाचा घडला पाहिजे? देवाचा. आणि वाटलं पाहिजे देव भेटला पाहिजे, माझा विठ्ठल, माझा वासुदेव, माझा वासुदेव. आपल्या अंतःकरणात पूर्ण भावना राहिली पाहिजे. भगवंतानं आज खाल्लं की नाही, भगवंताला पाणी दिलं की नाही, भगवंताला काही पाहिजे की नाही. म्हणजे जशी आपण आपल्या लहान मुलाची, भावाची, कोणाची आपण प्रेम करतो की नाही, तसं आपण देवाशी केलं पाहिजे. देवाला काही पाहिजे का, काही लागेल का, हां पाहिलं पाहिजे ना. जर आपल्याला भूक लागल्यावर आपण त्रस्त होतो, तसंच देवाला भोजन दिलं पाहिजे आपण, त्याला त्रस्त नाही केलं पाहिजे, है ना? तुम्ही सकाळी थोडासा एक तुकडा देता आणि संध्याकाळी दिला तर देता, नाही तर नाही देत, झालं असंच ना, आहे की नाही? आणि सकाळचं दिलं तर ते खडी साखर थोडीफार असं होतं ना, तेच ना. असो तुम्हाला होतं, कारण की विग्रह मोठा आहे ना, विग्रह मोठा आहे ना, ठीक आहे, जसं विग्रह असेल तसं आपण दिलं पाहिजे ना.
हा, करेक्ट.
पहा. मग दिव्य चक्षु प्रकाश झाला, तया ज्ञानदृष्टी फाटा फुटला.
या परिदाविता झाला
ऐश्वर्या फुले. मग दिव्य चक्षु प्रकाश झाला. मग भगवान परमात्म्यानं जेव्हा ज्ञानदृष्टी दिली, दिव्य दृष्टी दिली, मग दिव्य चक्षूचा प्रकाश पडला आणि त्याने ज्ञानदृष्टीला फाटा फुटला. म्हणजे ज्ञानदृष्टी तीव्र निघाली. म्हणजे ज्ञानदृष्टीला फाटा म्हणजे मार्ग भेटला. या परिदाविता झाला ऐश्वर्य. याप्रमाणे तो भगवान परमात्मा आपलं ऐश्वर्य दाखविता झाला. त्यांना ऐश्वर्य दाखवलं. कसं होतं? हे अवतार जे सकळ ते जे समुद्रीचे
कल्लोळ विश्व
हे अवतार जे सकळ, हे जे सगळे अवतार आहेत ते सगळे भगवान श्रीकृष्णाचे अवतार ज्या समुद्रातले अवताराचे राशी तो हा हे की नाही? भगवान परमात्मा हे सगळे अवतार ज्याच्यापासून निघतात, ज्या समुद्राचे तरंग म्हणजे हे सगळे अवतार आहेत. हे विश्व मृगजळ जया रश्मिस्तव दिसे. हे विश्वरूपी मृगजळ ज्या सूर्याच्या योगाने, किरणामुळे, सूर्यामुळे दिसते तो हा सूर्य आहे. विश्व ज्याच्यापासून उत्पन्न होतं तर विश्वाचं कारण परमात्मा आहे, असं परमरूप दाखवलं. जिये अनादि भूमिके निठे चराचर हे चित्र उमटे आपण ते श्री वैकुंठे दाविले तया. जिये अनादि भूमिके निठे, ज्या अनादि नीट स्वच्छ या भूमिका अधिष्ठान रूप परमात्म्यावर हे चराचर चित्र उमटे, हे चर आणि अचर रूपी चित्र उमटत भासत. आपण ते श्री वैकुंठे दाविले तया, स्वतः श्री वैकुंठ परमात्म्यानं तया आणि त्या अधिष्ठान अशा परमात्मा स्वरूपाला दाखवलं. एवढं भगवान परमात्मानं केलं. मग आता इथून पुढचा यानंतर काय केलं, अर्जुनानं कसं पाहिलं हे आपण नंतर पाहू.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती.